मुलांनो, नवा दिवस नवी कथा. आजच्या कथेचं नाव आहे गर्वहरण. एक नवरा बायको असतात, छोटस कुटुंब असतं. नवरा कमवत असतो आणि स्त्री घरातलं सगळी कामं करत असते. मुलं मोठी होतात, शिक्षणाचा खर्च सुरू असतो आणि नवरा एक दिवशी असं चिडचिड करतो आणि घरामध्ये आल्यानंतर त्या स्त्रीला म्हणतो, शिक्षणाचा खूप खर्च वाढलाय, आम्हाला बाहेर जाऊन खूप कमवण्यासाठी खूप कष्ट करावे लागतात, पैसा कमवण्यासाठी असं करावं लागतं, पैसा कमवण्यासाठी तसं करावं लागतं, पैसा कमवणं काही सोपी बाब नाही, जरा कधीतरी बाहेर जाऊन बघा. कोणाला बोलतो सगळं हे? स्वतःच्या बायकोला. आणि मग एक दिवस तो तिला बाहेर पाठवतो. पैसे कमवणं एवढं सोपं नाही म्हणतो. आणि ती बिचारी स्त्री एक दिवशी खरोखरच सकाळी घराच्या बाहेर पडते. बाहेर पडल्यानंतर मार्केटमध्ये फिरते आणि मार्केटमध्ये गेल्यानंतर ती सगळीकडे जाऊन येते, सगळ्या ठिकाणी चौकशी करते आणि घरी आल्यानंतर आल्या आल्या डब्बे वगैरे तयार करते, सासू सासऱ्यांचं जेवण वगैरे तयार करते आणि तेवढ्यामध्ये हे महाशय ऑफिसवरून आलेले असते. तोपर्यंत तिने स्वयंपाक वगैरे सगळं आटपून ठेवलेलं असतं. जेवायला वाढताना नवरा म्हणतो, गेलती ना आज बाहेर, आलं लक्षात सगळं? ती म्हणे हो, सगळं लक्षात आलं माझ्या. ती म्हणे काय लक्षात आलं? ती म्हणे मी एक चिठ्ठी तयार केली, तेवढी चिठ्ठी वाचा म्हणजे तुमच्या काय होईल, लक्षामध्ये येईल. त्या चिठ्ठीवर तिने लिहिलं होतं, सासू सासरे यांची सेवा करणे, ज्याला ऍज अ केअरटेकर म्हणतो ना आपण मार्केटमध्ये, त्याला 20,000 रुपये पगार आहे. घरातली जी मुलं सांभाळतो ना मी, जी मुलं सांभाळते ना, या मुलं सांभाळलेला आणि संस्कार करण्याला ज्या बाहेर बाया असतात ना कामाला, ज्याला बेबी सिटिंग म्हणतात, तिला 15,000 रुपये पगार आहे. आणि घरामधलं सगळे पसारा आवराआवरी हे जे घरकाम करतात ना, पोछा मारणे, हे करणं ते करणं, ज्याला आपण मेड म्हणतो, मेड, त्या मेडला 5,000 रुपये महिना आहे. आणि मी सकाळ संध्याकाळ सगळ्यांचा नाश्ता जेवण बनवते, ज्याला कुक बोलतो आपण बाहेर, कुक, 10,000 रुपये महिना आहे. हे पण मी बाहेर मार्केटमध्ये गेल्यानंतर पाहिलंय. घरात आल्या जे पाहुणे रावळे असतात ना, त्यांची सेवा करणं, त्यांचा सन्मान करणं, ज्याला बाहेर मार्केटमध्ये फर्स्ट ऑफ the guest म्हणतात, ती 5,000 रुपये महिना घेते. असा एकूण माझा महिना होतोय 50,000 रुपये. हे ऐकल्यानंतर महाशय थोडेसे गळून गेले, वाईट वाटलं त्यांना. स्वतःचे तिला जे बोलले होते, त्यांना जो गर्व झाला होता की मीच कमावतोय, मीच कमावतोय, तू घरामध्ये बसून काहीच करत नाही. त्याचं सगळं गर्वहरण झालं होतं. शेवटी तिच्या डोळ्यातून आसव टपकली. त्याला झालेला जो अहमपणा होता हा काय झाला, गळून पडला. काय बोध घ्यायचा रे मला नाही का त्यातून? अरे जी स्त्री स्वतःचा कणभरही विचार न करता आपला संपूर्ण वेळ आपल्या घराला देते, याची कधीच किंमत होऊ शकत नाही. याचं तात्पर्य एवढंच आहे की ज्या वेळेस एक स्त्री घरामध्ये असते ना, त्यावेळेस ती खूप विचार करून सगळं काही करत असते. तिला माहित असतं, जर आपण आज आपल्या मुलांना सोडून बाहेर काम करायला गेलोत ना, त्यावेळेस आपल्या मुलांचं भविष्य काय जाईल, अंधारामध्ये जाईल. कारण की एक आईच चांगले संस्कार देऊ शकते, बरोबर आहे की नाही? मुलांना शिकवू शकते. अरे आपण गृहीत धरलेली जी बायको असते ना, ही बायको एक जबाबदार सून, आई आणि बायको या तिन्हीचंही कर्तव्य निस्वार्थपणे निभावत असते. म्हणून आपण काय केलं पाहिजे, घरातील बायकोच नाही तर घरातील प्रत्येक स्त्रीचा काय केला पाहिजे, आपण सन्मान केला पाहिजे. संस्कृतमध्ये खूप सुंदर सुभाषित आहे एक, यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवताः. या सुभाषिताचा अर्थ असा आहे, ज्या घरामध्ये स्त्रीची पूजा होते त्या ठिकाणी देव राहतात. खूप खूप धन्यवाद.